Ata hou de dhingana तीन या कार्यक्रमाच्या मंचावर नायक व खलनायकांमध्ये भांडण झाल्याची घटना पहिल्यांदाच घडली आहे. चला तर मग पाहूया नेमकं काय घडलं ते. star pravah वाहिनीवरील सिद्धार्थ जाधवच्या सूत्रसंचालनामुळे Ata hou de dhingana तीन हा कार्यक्रम सर्वांचाच आवडता बनला आहे. तर आता होळी विशेष भागात star pravahच्या नायिका व खलनायिका यांच्या सांकेतिक लढत होणार आहे. याचा प्रोमो star pravahच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. एका प्रोमोमध्ये नायिका व खलनायकांमध्ये भव्य कुस्ती सामना रंगल्याचं दिसत आहे, तर दुसऱ्या प्रोमोमध्ये नायिका व खलनायकांमध्ये भांडण झाल्याचं समोर येत आहे. प्रोमोमध्ये घंटाघरात समृद्धी केळकर गेल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी घंटाघरातून समृद्धी हंड्यातील पैसे बघून आणत असल्याचा आरोप खलनायकांनी लावला आहे. यावरून नायिका व खलनायकांमध्ये वादाची ठिणगी पेटली आहे. प्रकरण एवढं वाढलं की सिद्धार्थला चॅनलच्या लोकांना मंचावर बोलवावं लागलं. तेव्हा चॅनलच्या एका व्यक्तीने सांगितलं, आपण फुटेज एकदा चेक करूया. पण रागात असलेली ठरलं तर मग या मालिकेतील प्रिया म्हणजेच अभिनेत्री प्रियंका तंडोलकर म्हणाली की तुम्ही जर त्यांच्या बाजूने निर्णय देणार असाल तर मी हा शो आत्ताच सोडते. त्यामुळे आता पुढे नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रोमोला धिंगाणाच्या मंचावर पडली वादाची ठिणगी असं कॅप्शन देण्यात आलं आहे. तर आता Ata hou de dhingana तीन हा शो या आठवड्यात शनिवारी रात्री नऊ वाजता आणि रविवारी साडेदहा वाजता star pravah वाहिनीवर बघता येणार आहे. या प्रोमोला Ata hou de dhingana star pravah आपला सिद्धू असे हॅशटॅग देण्यात आले आहे.